पाठीमागे पण मथुर आणि बकासुर एकत्र यायचं कारण पण मामाच आहे, कारण की मामाच्यामुळेच एकत्र आला होता. आपला मन स्वच्छ आहे, आपल्या मनामध्ये कोणाच्याबद्दल पाप नाही आहे, सगळे नंदी असते, सगळ्यांबद्दल आदर आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा आमच्या एकविरा आईच्या कृपेने दोन्ही नंदी एकत्र येऊन आज पलतायत.
आई एकविरा देवीचं पुढं मंदिर आहे, डोंगरावरती कारल्याचं डोंगर आहे आणि इथं बिंदोडचा बादशाह महान भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी मथुर आहे आणि इकडं राहुल दादा आहेत. सगळे एका रेषेमध्ये बसलेले आहेत. काही असेल ठरवून सगळं आलेलं आज आईच्याच मनामध्ये असेल की बाबा आज सगळे एकत्र ज्या क्षणाची आपण उत्सुकतेने आतुरतेने वाट पाहत होतो की मथुर आणि बकासूर पुन्हा एकदा कधी एकत्र पाळणार, तो तो क्षण आज आलेला आहे.
असा
आई एकविरा देवीच्या मंदिराच्या पायथ्याला वेहरगाव म्हणून गाव आहे, या ठिकाणी भव्यदिव्य असं आई एकविरा देवी केसरी 2025 हे मैदान संपन्न होते आणि या भागामध्ये सर्वात पहिल्यांदाच म्हणजे प्रथमच तीन फेऱ्याचं मैदान होतं. ठिकाणी तर आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील, आडवली कल्याण. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज खूप लवकर सकाळी सकाळी मैदानामध्ये आलाय?
आज आमच्या आगरी कोळ्यांची कुलस्वामिनी एकविरा आई आणि एकविरा आईच्या पायथ्याशी तर आज तीन फेऱ्यांचा पहिलाच असा भव्य दिव्य असा सोहळा. वैभवचा आणि मामांचा फोन आलं का आपण गाडी पळवायची. दोन्ही बैल जर अचानक जुळून येतात आणि कुठेतरी आमच्या कुलदेवीची आमच्यावर आशीर्वाद असेल म्हणून हे दोन्ही एकत्र वापस आणले.
आई एकवीराचीच इच्छा असेल, तिच्याच मनामध्ये असेल की आज दोघं माझ्या मंदिराच्या पायथ्याला माझ्या प्रांगणामध्ये दोघं एकत्र जोडी पळताना पाहायला आवडेल आईला पण.
म्हणून मी पण नाही नाही बोललो त्यांना. त्यांना लगेच सांगितलं मी की मामाला, कारण की पाठीमागे पण मथुर आणि बकासुर एकत्र यायचं कारण पण मामाच आहे, कारण की मामाच्यामुळेच एकत्र आला होता. कारण की मामाचीच इच्छा होती खूप मथुर आणि बकासुर एकत्र पळावा, कारण की त्यांनी बघितलं होतं वातावरण शर्यती क्षेत्रातला त्यांना माहिती होतं का आज ना उद्या आपण एकत्र पळायला पाहिजे, कारण की मी कधी कोणाबद्दल वाईट बोलत नाही, कोणत्या नंदीबद्दल. ते फॅन फॅमिलीबद्दल ते ट्युनिंग व्हायची, पण त्यांना नंतर सगळ्या गोष्टी माहीत पडल्या का आपला मन स्वच्छ आहे, आपल्या मनामध्ये कोणाच्याबद्दल पाप नाही आहे, सगळे नंदी असते, सगळ्यांबद्दल आदर आहे. त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा आमच्या एकविरा आईच्या कृपेने दोन्ही नंदी एकत्र येऊन आज पलतायत, आज पाहायला दिसतील.
आज कसं वाटतंय की ह्या भागामध्ये पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं मैदान होतंय या वेहरे गावामध्ये?
आनंदाची गोष्ट आहे, कारण की नियोजन पण चांगला केला आहे आणि एवढाच का मैदान शिस्तबद्ध झाला पाहिजे आणि या मैदानासाठी जे आयोजक असतील त्यांना मी शुभेच्छा देतो आहे.
मथुर बकासुर एकत्र येणार म्हटल्यानंतर लाखोंच्या वरती पब्लिक येऊ शकतं, गर्दी मोठ्या प्रमाणावरती होणार. ही जोडी एकत्र पळताना बघताना तर काय सांगाल त्याच्याविषयी?
कारण की दोघांचे फॅन फॉलोअर्स खूप आहेत आणि अखंड महाराष्ट्रावर प्रेम केलेले दोन्ही नंदी आहेत. मग त्याच्यामुळे सगळे जेवढे फॅन फॅमिली असतील, मित्रपरिवार असतील, शर्यती क्षेत्रातील सगळेच असतील, गाडा मालक, शेतकरी, सगळे सगळे येणार या आजच्या मैदानासाठी.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आई एकविरा देवीचं पुढं मंदिर आहे डोंगरावरती, कारल्याचा डोंगर आहे आणि इथं बिंदोडचा बादशाह, महान भारत केसरीचा मानकरी, हिंद केसरी मथुर आहे आणि इकडं राहुल दादा आहेत. सगळे एका रेषेमध्ये बसलेले आहेत. काही असेल ठरवून सगळं आलेलं आज आईच्याच मनामध्ये असेल की बाबा आज सगळे एकत्र यावे.
असा पण आमचा नवस होता, आम्हाला यायचाच होता एकवीरा आईला, पण दोन्ही गोष्टी एकत्र घडल्या. त्याच्यामुळे आज काहीतरी नवीन चांगलं घडेल.
आज काहीतरी नवीन पाहायला मिळेल, चांगलं घडेल.
असं. <laughs> हां.
आणि दादा, बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे की मथुर घाटावरती कधी येणार, म्हणजे वरच्या भागामध्ये पुण्या सातारा साईडला कधी पळताना दिसेल?
आता तर सुरुवात झाली ना तीन फेऱ्याला आजपासून. दिसेल कोरेगावचं हिंदकेसरी मैदान आहे, तिथे सुद्धा आमची पळण्याची इच्छा आहे.
आणि त्याच्या अगोदर एक एखादं छोटं मोठं मैदान तीन फेऱ्याचं.
बघूया ना, जो मैदान असेल जिथे पळायचं असेल. आता मी पण बाहेर चाललो आहे, 14 तारखेला जाईल, 22 तारखे 21 तारखेपर्यंत बाहेर आहे.
बर बर
मग आल्यानंतर एक दोन बिनजोड खेळून मग 2 तारखेला मैदानावर येईल घाटावर.
काय सांगाल कोरेगावचं जे हिंद केसरी मैदान आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
ते जुनं जाणतं मैदान आहे आणि हिंदकेसरी मैदान आहे, त्याच्यामुळे बाकीचे आम्ही मैदानांना जिथे हिंदकेसरी मैदान असतो तिथे म्हणजे मनाने एकदम स्वइच्छेने पळतो, नाहीतर बाकी ठिकाणी म्हणजे या बक्षिसं जास्ती असतात, काय असतात, तिथे एवढं काही इच्छा नाही होत, म्हणजे पळायलाच पाहिजे आपण. पण हिंदकेसरी मैदान असल्यानंतर पळायला पाहिजे, तो एक मान असतो आणि तो मान इतिहासामध्ये नोंदला जातो हिंदकेसरीचा.
पळायला पाहिजे.
त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त जेवढे हिंदकेसरी मैदान असतात त्यामध्ये पळवायचा प्रयत्न करू.
कुणाबरोबर पळताना दिसेल? अंदाज पायरा कसा असेल? पहिलीच कुठली जोडी पळालेली आहे का नवीन नवीन चेहरा असेल?
नाही नाही, नवीन नवीन नाहीतर जुना, बघूया आता काय आहे माहिती आहे, जसा पैरा होईल तसा. कारण की आता आपण आज तीन फेऱ्यात भरपूर महिन्यांनी पळतो आहे, तर पुढे पण ज्याला चांगला वाटेल 2-4 जणांना आम्ही कॉल केल्यात. जो आधी आजपर्यंत आज उद्यामध्ये कुठला तरी एक पैरा फिक्स होईल आपला.
म्हणजे चांगला चेहरा त्याच्याबरोबर पळताना दिसेल त्या तोडीस तोड.
तोडीस तोडच दिसेल न चांगलाच दिसेल.
मित्रांनो, अतिशय आजसुद्धा आई एकविरा देवीच्या मंदिराच्या पायथ्याला सुंदर असं तीन फेऱ्याचं मैदान संपन्न होतं आहे आणि मथुर लवकरच आपल्याला जे जुनं पारंपरिक मैदान आहे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान, त्या मैदान पळताना दिसणार आहे. राहुल दादांनी मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद दादा.
धन्यवाद.